नगर तालुक्यातील शिंगवे नाईक येथील मंदिरातील चोरी गेलेले अलंकार परत. नगर तालुक्यातील शिंगवे नाईक येथील राम मंदिरातून देवाचे अलंकार चोरी गेले होते, परंतु पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या नेतृत्वाखाली MIDC police स्टेशनचे उपनिरीक्षक माणिकराव चौधरी यांच्या टीमने चोरांना अवघ्या 3 ते 4 दिवसामध्ये जेरबंद केले व त्यांच्याकडून राम मंदिरातले जे अलंकार चोरीला गेले होते ते त्यांच्याकडून हस्तगत करण्यात आले. राम मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष विवेक शिंदे व गावातील ट्रस्ट समिती यांच्या स्वाधीन केले. शिंगवे गावातील नागरिकांनी अधीक्षक सोमनाथ घारगे साहेब व पोलीस प्रशासनाचे गावकऱ्यांनी वाजीत गाजीत फटाकड्यांची आतिषबाजी करत सर्व पोलीस प्रशासनाचे गावकऱ्यांनी सत्कार केले व पोलीस प्रशासनाचे अहिल्यानगर जिल्ह्यातून फार मोठी कामगिरी केल्याबद्दल कौतुक होत आहे. या ठिकाणी गड मांजरसुंबा येथील सरपंच जालिंदर कदम, या कार्यक्रमाला उपस्थित असणारी मंडळी विश्वास जाधव, विकास काळे, संतोष कराळे, गावचे सरपंच बाबा काळे व माजी सरपंच सुनील जाधव, योगेश जाधव व गावातील नागरिक व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. MyTV Marathi 24 तास न्यूज रिपोर्टर रावसाहेब वरपे, अहिल्यानगर.
खरं तर जेव्हा ही शिंगवे गावामध्ये श्रीराम मंदिरामध्ये चोरी झालेली होती आणि म्हणजे ते देवाचे मुकुट जे आहे तर ते चोरीला गेलेले होते. लोकांच्या भावना अत्यंत तीव्र होत्या आणि लोकांना वाटत होतं की म्हणजे हे मुकुट परत मिळणार का, चोरीचा तपास लागणार का? परंतु अहिल्यानगर स्थानिक गुन्हे शाखा आणि MIDC police station यांनी खूप मेहनत घेतली आणि चोरांपर्यंत पोहोचले. 3 जणांना अटक केली आणि म्हणजे हा जो काही जसा आहे तसा जो काही आहे मुकुट आम्ही परत करू शकलो. जेवढे दानपेटीतले जसे पैसे आहेत किंवा जे सीतामाईची जी नथ आहे जशी आहे तशा पद्धतीने आम्ही जेव्हा परत केलेली आहे तेव्हा गावकऱ्यांच्या भावना ज्या आहेत तर त्यांच्या म्हणजे काय की डोळ्यामध्ये अश्रू आम्ही बघितले आणि त्यांच्या प्रचंड अशा म्हणजे ज्या काही म्हणजे त्यांच्यामध्ये आनंद आहे की जणू काही त्यांनी आता भावना व्यक्त केली की आम्हाला आमचा हे नाही तर आम्हाला विश्वास परत मिळाला. म्हणजे खरं तर म्हणजे काय की पूर्ण गाव आणि पंचक्रोशीच्या या त्यांच्या भावना होत्या आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा जो काय आनंद होता तो आनंद आम्ही इथं बघू शकलो आणि म्हणजे आम्ही इथं अनुभवू शकलो. आणि खरंच म्हणजे जे टीमचं जे एक पुन्हा एकदा कौतुक होतं.
मकरंद भोपे गुरुजी या मंदिरामध्ये या ठिकाणी पूजेचं मी काम बघत असतो. तर ही जी घटना गेले 4 दिवसापूर्वी घडलेली आहे तर खूप असं दुःख त्यावेळेस जाणवलं होतं, परंतु आज मनामध्ये त्या ठिकाणी खूप इतका आनंद त्या ठिकाणी होत आहे, प्रचंड आनंद की जे आमचं वैभव या मंदिरामधून त्या ठिकाणी चोरीला गेलं होतं तर ते आपल्या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक सोमनाथजी घारगे साहेब, माणिकराव चौधरी साहेब यांनी या ठिकाणी आम्हाला प्राप्त करून दिलं. त्याबद्दल मी त्या ठिकाणी मंदिर समितीच्या वतीने आणि आमच्या श्रीराम सेवेकरी मंडळ शिंगवे नाईक ग्रामस्थांच्या वतीने त्यांचं त्या ठिकाणी हार्दिक आभार मानतो. धन्यवाद.
आज आमच्या शिंगवे नाईक आणि इस्लामपूर भागासाठी दिवाळीपेक्षा मोठा सण आज आमच्या गावामध्ये आहे. कारण आज आमच्या श्रीराम मंदिराचं जी 14 तारखेला चोरी झाली होती, तिचा तपास MIDC police स्टेशनचे चौधरी साहेब आणि त्यांची टीम यांनी तो 3-4 दिवसात आम्हाला तपास लावून संपूर्ण मुद्देमाल आज आमच्या समस्त गावकऱ्यांच्या समोर श्रीराम मंदिर देवस्थान ट्रस्टचे विश्वस्त आणि सेवेकरी मंडळ यांच्याकडे स्वाधीन केला. त्याबद्दल मी संपूर्ण टीमचे आणि चौधरी साहेबांचे मनपूर्वक असे आभार मानतो आणि थांबतो. जय श्रीराम.